भाजप पक्षातला तो कधी सुरू होईल सा साधारणतः आणि कधी प्रवेश होईल?
असे आहे, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मला संकेत दिलेले आहे आणि त्या संकेताच्या आधारावर राष्ट्रीय कार्यकारिणी युवासेना पार्टीची, Maharashtra ची कार्यकारिणी आणि तालुका जिल्हास्तरीय कार्यकारिणी सगळ्यांनी एकमताने ठराव घेतला. देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो काही निर्णय संकेताप्रमाणे घेतील त्याप्रमाणे आमचं पूर्ण एकमतानं त्यांना पाठिंबा आहे. एन डी एचे घटक म्हणून राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी युवासेना पार्टीच्या एका कार्यकर्त्याला आम्ही खासदार बनवलं. त्या खासदार बनल्यानंतर त्यांनी देशामध्ये जे नाव उंचवलं त्याची दखल देशाचे पंतप्रधानांनी घेतली, देशाच्या गृहमंत्र्यांनी घेतली, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी घेतली. तो आम्हाला अभिमान आहे. आणि केंद्र केंद्र लेवलवर, देशा लेवलवर जर नवनीत राणाला संधी मिळत आहे काम करायची मोठ्या पक्षामध्ये, तर नक्कीच आमचा सगळे एकमताने पाठिंबा घेतलेला आहे. आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत करून एन डी एचे घटक म्हणून युवासेना पार्टी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी राहील आणि तीन लाखापेक्षा जास्त लीडनी नवनीत राणा अमरावती जिल्ह्यात निवडून येतील असा विश्वास मी भाजपाच्या सगळ्या नेत्यांना देतो. आणि एन डी एचे सगळे घटक म्हणून आम्ही काम करू. आणि जे लोक जे काही एन डी एमध्ये राहून जेव्हा दिवा विझतो तेव्हा तो फडफडतो, अशा प्रकारची परिस्थिती ज्या लोकांची आहे, जे खऱ्या अर्थानं एन डी एमध्ये राहून फडफड करत आहे, ते सगळे सगळे लोक आपल्याला एन डी एच्या घटक पक्षासोबत एका मंचावर दिसतील नवनीत राणाचा प्रचार करताना.
भाऊ, न- आता भाभींनी बोलताना असं म्हटलंय की न- मी सध्या जिल्ह्याची लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या हातात नेहमी कमळ असते. कधी अधिकृतपणे कमळ हाती घेणार आहे?
मी सांगितलं ना, त्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये युवासेना पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे महिलांच्या आणि त्या आत्तापर्यंत त्याच पदावर आहे. जेव्हा असा जे संकेत मला दिलेले आहे त्या संकेताप्रमाणे जेव्हा अधिकृत घोषणा होईल तेव्हा त्यांना पहिले पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. आम्ही एक मताने ठराव घेऊन त्यांना एक पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यावर अंतिम निर्णय अंतिम घोषणा झाल्यानंतर नक्की होईल, जेव्हाही होईल त्याचं आम्ही स्वागत करू.
भाऊ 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 मला सांगा एक मिनिट.
आजचा भाऊ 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 आज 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 अनेक कार्यकर्ते जे आहेत ते अ, भाऊक झाले.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे नितीन घ्या.
हा कार्यकर्ता मेळावा होता की निरोप समारंभ होता बाबा?
असं आहे की अत्यंत कमी वेळामध्ये मोजक्या कार्यकर्त्यांना आम्ही इथे बोलवलं. लाखोच्या संख्येमध्ये युवासेना पक्षाचे सदस्य या जिल्ह्यामध्ये, Maharashtra मध्ये अनेक कार्यकर्ते भावूक झाले, अनेकांनी त्यांना मेसेज टाकले, अनेक इथे डोळ्यातून अश्रू काढले. पण मला असं वाटतं की कार्यकर्ता हा इमोशनल होणं साहजिक आहे, त्याला दुःख होणंही साहजिक आहे. एखाद्या परि-, परिवारामधला व्यक्ती जेव्हा दुसऱ्या परिवारामध्ये जाते तर त्यासाठी आपल्या जुन्या आठवणी डोळ्यासमोर येतात, तर डोळ्यातून अश्रू पण निघतात, पण ते अश्रू आनंदाचे पण असू शकतात. कारण एका नेते, एका खासदारांना ज्यांना युवा स्वाभिमान पार्टी निवडून दिलं त्यांना केंद्रीय देशातल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये जर काम करायची संधी मिळत असेल तर मला असं वाटते युवा स्वाभिमान पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे अश्रू हे आनंदाचे आहे. हे जरी दुःखाचे असतील तर त्याच्यामध्ये आम्ही आमचा आनंद समजून ते अश्रू पिण्यासाठी तयार आहे. अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी देशाचे पंतप्रधान मोदीजी काम करत आहे. राज्याला पुढे घेण्यासाठी, देशाला पुढे नेण्यासाठी जर देशाच्या पंतप्रधानांसोबत आम्हाला एक खासदार आमचा देता येईल तर आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्याच्यामध्ये सार्थ आहे आणि त्या प्रत्येक दुःखी कार्यकर्त्याचं सोबत ताकदीने मी उभा आहे. युवा स्वाभिमान पार्टी उभी आहे आणि युवा स्वाभिमानच्या का पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सदैव काम करत राहणार.
भाऊ भाऊ शेवट भाजपचं अं, प्रचार करणार आहेत काय?
आता असं आहे, देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे ते निर्णय घेतील. तो त्यांचा राष्ट्रीय लेवलवरचा निर्णय आहे, भाजपचा निर्णय आहे. आमचं कर्तव्य आहे एन डी एचे घटक म्हणून आम्ही तो पूर्ण इमानदारीनं पालन करू. जे लोकं एन डी एच्या घटक पक्षाचं इमानदारीनं पालन नाही करतील त्यांना नक्कीच एन डी एच्या माध्यमातून कारवाई करायला लावू. कारण की आज एन डी एसोबत जे आहे त्यांनी प्रत्येकाने प्रामाणिक राहिलं पाहिजे, मोदीजींचे हात मजबूत केले पाहिजे. ज्याप्रमाणे युवा स्वाभिमान पार्टी मजबूतीनं काम करेल, भाजप भाजपचे सगळे कार्यकर्ते काम करतील, त्याचप्रमाणे सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करावं लागेल आणि देशाच्या पंतप्रधानांचे हात मजबूत करावे लागेल.
भाऊ इथे आहे ते लोक काम करतील का आता?
मी तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे एन डी एचे घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील, एन डी एच्या मंचावर दिसतील आणि एन डी एचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील, याच्यात कुठली शंका नाही आहे.
हा, घेत विचारतो विचार.
थोडासा वेळ आहे, देर नाही आहे, पण हंड्रेड पर्सेंट सगळे प्रचार करणार आहे.
प्रचार कमळावर
हो, तुम्ही म्हणता की ज्या पद- तुम्ही म्हणता की ज्या पद्धतीनं स्थानिक लोकांना आम्ही काम करावं, त्या त्या लोकांचा पक्ष नवनीत राणांचा भाजप प्रवेशाला विरोध आहे का? तुम्ही म्हणता की त्या लोकांना जे लोक भाजप लोक स्थानिक लोक काम करणे त्यांना काम करण्यात भाग पडून मग स्थानिक लोकांचा नवनीत राणांच्या पक्षप्रवेशाला विरोध आहे का?
एन डी एचा घटक म्हणून जर युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता जर कुठल्या प्रकारचं पक्षाच्या विरोधी प्रचार करत असेल तर त्याला पक्ष कारवाई मी करणार आहे. आणि एन डी एचा घटक म्हणून प्रत्येक पक्षाने जो मोदीजींचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार नाही ते एन डी एचे घटक म्हणून प्रत्येक पक्षाने त्या कार्यकर्त्यावर कारवाई केली पाहिजे जो पक्षाच्या विरोधात काम करेल.
काय तुम्हाला प्रस्ताव येणार आहे?
मी एवढंच सांगू शकते, जे पदाधिकाऱ्यांची बैठक आज आम्ही घेतली, जे देवेंद्र साहेबांसोबत जे रवीजी बसले त्यांच्याशी जे बोलणं झालं, त्याच्यानंतर एक अध्यक्षपदा पक्षाचे जे अध्यक्ष म्हणून त्यांनी जे ठराव घेतलं, त्यांनी मला असंच म्हटलं एक कार्य अध्यक्ष म्हणून या पक्षामध्ये मी काम करत आहे गेल्या तेरा वर्षापासून, आणि त्यांनी एवढंच म्हटलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपण आज एन डी एमध्ये आहे आणि जेही पुढे राहीन, कारण मोदीजींची, अमित शहाजींची, देवेंद्र फडणवीसजींची काही इच्छाप्रमाणे येणाऱ्या भविष्य आणि ज्यांच्या विचारावर आम्ही सुद्धा चालत आहे आणि ज्यांना आम्ही आमचे नेते मानत आहे, तर मला वाटते त्यांनी आज पक्षाचा ठराव घेतलेला आहे.
थोडं मोठ्याने भाभी.
पण असा आजही मी स्वाभिमानचीच एक महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि स्वाभिमानचीच मी खासदार आहे आणि योग्य वेळ, जेव्हा योग्य वेळ राहील त्यावेळीच योग्य निर्णय आम्ही घेऊन आपल्याला सगळ्यांना कळवणार आहे.
स्वाभिमान स्वाभिमान पक्ष हा एनडीएचा घटक आहे, तरी सुद्धा भाजपमध्ये जाण्याचा आग्रह का? याच्या मागे काय स्ट्रॅटेजी आहे?
जेव्हा मी खासदार झाली तेव्हा मी ॲज ए स्वाभिमानची खासदार म्हणून प्रतिनिधित्व केला आणि हा पूर्ण पाच वर्ष, आणि मला वाटते की आज जी चर्चा देवेंद्रजी दादासोबत झाली आहे आणि जेही माहिती त्यांना सेंट्रल लेवलवरनं आली आहे त्याच्यासाठी त्यांनी आमच्यावर सोपवलेलं आहे, कारण आज एन डी एमध्ये आहेच आम्ही आणि त्याच्या नंतरही सुद्धा जे संकेत त्यांना आलेले आहे त्याच्यासाठी त्यांनी स्वाभिमानचा हा विश्वास माझ्यासोबत दाखवलेला आहे. जेही निर्णय येणाऱ्या भविष्यामध्ये जेही आम्ही घेते त्याच्या पाठीशी ते राहतील, एवढं नक्की आहे.
खासदारकी सोबत लाल दिवाचा आशीर्वाद.
महिला म- महिला चेहरा म्हणून तुमची निवड केलेली आहे अं, पार्लमेंट बोर्ड केंद्राची, अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. ती खरी आहे का? तुम्ही कमळावरच अं, निवडणूक लढवणार म्हणून?
निवडणूक लढणार का?
मुझे लगता है सितारों सितारों को चमकने से कोई रोक नहीं सकता. सितारा जहाँ पे भी रहे वो अपनी चमक जरूर छोड़ता है. आणि तीच आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि राज्याचे देवेंद्र फडणवीसजी यांच्यापर्यंत आमचे कार्याची, आमची मेहनतीची, आमची तळमळची, जिल्ह्याबद्दलचं प्रेम हा यांच्यापर्यंत या गेल्या पाच वर्षापासून आणि एन डी एची बाजू ज्या पद्धतीने मी पार्लमेंटमध्ये ठेवत आलेली आहे ही जाण त्यांना आहे आणि त्याचेच भरोसे ते प्रत्येक गोष्टीचं पाठपुरावा करून इथपर्यंत आलेले आहे. तर मला वाटतं जेही होईल, आज माझे पक्षांनी मला हा विश्वास दिला आहे की कोणत्याही निर्णयासोबत ते माझे पाठीशी राहील आणि जेही निर्णय माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई आणि देवेंद्रजी आणि रवीजी करतील त्याच्यासोबत मी त्यांच्या शब्दाचे बाहेर अलीकडे जाणार नाही.
ताई, अशी एक चर्चा सोबत आहे, एनडीए सोबत तुम्ही जाणार आहात, खासदारकी सोबतच मोठी जबाबदारी भेटणार आहे, काही संकेत आलेले आहेत?
मला वाटते कोणतीही जबाबदारी जेही एन डी एची घटक म्हणून मला देण्यात येईल ते अमरावतीचं मान मी वरतीच करणार आहे, उंचवणारच आहे, तेवढा प्रयत्न मी नक्की करेन.
येणारी निवडणूक.